नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य ज्ञानचे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बरोबर, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्रात सिमरू शालीचे उत्पादन कोणत्या शहरात होते? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात सिमरू शालीचे उत्पादन हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये होते. प्रश्न दोन बघा, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी एकोणावीसशे साठ साली डॅश येथे स्थापन करण्यात आली. बघा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. एकोणावीसशे साठ साली कोणत्या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी स्थापन करण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे इचलकरंजी या ठिकाणी. प्रश्न तीन बघा, निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? बघा, निलगिरी या पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे बघा अनाईमुडी हे निलगिरीतील सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न चार बघा, कोकण किनारपट्टीतील जास्त पावसाच्या प्रदेशात कोणती मृदा आढळते? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कोकण किनारपट्टीतील जास्त पावसाच्या प्रदेशात कोणती मृदा आढळते? तर योग्य उत्तर असणार आहे जांभी मृदा. ऑप्शन क्रमांक एक बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नांची उत्तर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चला, म्हणजे व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. प्रश्न पाच बघा, सातारा जिल्ह्यातील डॅश ठिकाण कांद्याची मोठी बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. बघा, सातारा या जिल्ह्यातील कोणते ठिकाण जे कांद्याची मोठी बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा वडूज हे ठिकाण. लक्षात घ्या, वडूज हे ठिकाण. प्रश्न सहा बघा, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन मुंबईत पार पडले, त्या अधिवेशनास सुरुवात डॅश या तारखेस झाली. प्रश्न I am P आहे मित्रांनो, लक्षात घ्या, प्रश्न हा I am P आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, सतरा डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी साली. प्रश्न सात बघा, डॅश यांना गदर चळवळीचे आत्मा म्हटले जाते. बघा, कोणाला गदर चळवळीचे आत्मा म्हटले जाते? तर लाला हरदयाळ. लाला हरदयाळ यांना गदर चळवळीचे आत्मा म्हटले जाते.
प्रश्न आठ बघा, खालीलपैकी कोण अनुशीलन समितीचे संबंधित होते? अनुशीलन संबंधीशी कोणते व्यक्ती संबंधित होते मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर असणार आहे सेनापती बापट. ऑप्शन क्रमांक तीन बघा, सेनापती बापट. प्रश्न नऊ बघा, मित्रमेळा संघटनेबाबत सत्य विधाने ओळखायचे आहेत आपल्याला. विधान एक बघा, एकोणावीसशे साली सुरुवात करण्यात आली आणि विधान ब बघा, एकोणावीसशे चार साली नाव बदलण्यात आले. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, फक्त ब. योग्य विधान कोणतं आहे? फक्त ब. एकोणावीसशे चार साली त्याचं नाव बदलण्यात आले. प्रश्न दहा बघा, मदनलाल धिंगरा या क्रांतिकारकाने कर्जन वायलीची खून कोणत्या वर्षी केला? बघा, मदनलाल धिंगरा याने कर्जन वायलीचा खून कोणत्या साली केलेला आहे? प्रश्न हा सुद्धा मित्रांनो महत्वाचा आहे. तर एकोणावीसशे आठ साली, लक्षात घ्या, एकोणावीसशे आठ साली मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीचा खून केला. प्रश्न अकरा बघा, मार्गदर्शक तत्वाच्या प्रकरणातील कोणते कलम मादक पेयाच्या सेवनावर बंदी घालण्याशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार बघा, कलम सत्तेचाळीस. प्रश्न बारा बघा, भारतीय संविधानाने राज्याची मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाच्या संविधानातून घेतलेली आहेत? प्रश्न हा सुद्धा महत्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न तीन ते चार वेळा विचारण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर भारतीय संविधानाने मार्गदर सॉरी मार्गदर्शक तत्वे हे कोणत्या देशाकडून घेतले आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा आयर्लंड. ऑप्शन क्रमांक दोन आयर्लंड या देशाकडून घेतलेली आहेत. प्रश्न तेरा बघा, राज्याच्या मार्गदर्शक तत्वाचा उल्लेख कोणत्या भागात करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर असणार आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न चौदा बघा, राज्याची मार्गदर्शक तत्वे राज्यघटनेच्या कोणत्या कलमाअंतर्गत समाविष्ट आहेत? प्रश्न खूप महत्वाचा आहे मित्रांनो, लक्षात ठेवावा लागेल. लक्षात घ्या, राज्याची मार्गदर्शक तत्वे राज्यघटनेच्या कोणत्या कलमाअंतर्गत समाविष्ट आहेत? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन कलम छत्तीस ते पन्नास. लक्षात घ्या, कलम छत्तीस ते पन्नास हे योग्य उत्तर आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे जीकेचे प्रश्न कव्हर करत आहोत, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे.
प्रश्न पंधरा बघा, राज्याच्या मार्गदर्शक तत्वामध्ये कोणत्या प्रकारची तत्वे समाविष्ट आहेत? प्रश्न हा सुद्धा I am P आहे मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, प्रशासकीय. वेडेवाकडे तोंड करत जान्हवी दवाखान्यात जा दाखल झाली या वाक्यातील पहिला शब्द डॅश आहे. तर या वाक्यातील पहिला शब्द काय होईल मित्रांनो? तर हा शब्द प्रत्यय घटित आहे. लक्षात घ्या, तो प्रत्यय घटित आहे. प्रश्न सतरा बघा, नाम, विशेषण, धातू व अव्यय अशा विविध जातींच्या शब्दांना प्रत्यय जोडून तयार होणाऱ्या क्रियापदांना काय म्हणतात? प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नाम, विशेषण, धातू, अवयव अशा विविध जातीच्या शब्दांना प्रत्यय जोडून तयार होणाऱ्या शब्दाला काय म्हटले जाते? तर त्याला साधित क्रियापद असे म्हटले जाते. लक्षात घ्या, साधित क्रियापद. प्रश्न अठरा बघा, तो खूपच निरागसपणे माझ्याकडे पाहत होता या वाक्यातील कडे हे शब्दयोगी अवयव कोणत्या प्रकारचे आहे? कडे हे जे शब्दयोगी अवयव आहे हे कोणत्या प्रकारचे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन, विरुद्धवाचक. प्रश्न एकोणावीस बघा, पुढीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतील आहे? शब्द बघा डबा, त्यानंतर शहर, बघा डबा, शहर, उडीद, भाई, तर कानडी भाषेतील शब्द विचारलेला आहे. शहर हे जे श-, हा शब्द आहे मित्रांनो हा कानडी या भाषेतील आहे. लक्षात ठेवा, कानडी या भाषेतील हा शब्द आहे. प्रश्न वीस बघा, निश्चय करणे या अर्थ असणारा वाक्यप्रचार निवडा. निश्चय करणे तर चतुर्भुज होणे. लक्षात घ्या, चतुर्भुज होणे. प्रश्न एकवीस बघा, उकराल माती तर पिकतील मोती या म्हणीचा अर्थ काय होतो? उकराल माती तर पिकतील मोती, तर याचा योग्य अर्थ होणार आहे मित्रांनो मेहनतीचे फळ चांगलेच मिळते. मेहनतीचे फळ हे चांगलेच मिळते. वेडे होऊन डॅशला जाणे वाक्यप्रचार आता पूर्ण करा. वेडे होऊन कशाला जाणे डॅश, तर योग्य उत्तर असणार आहे याचं ऑप्शन क्रमांक दोन बघा, पेडेगाव. वेडे होऊन पेडेगावला जाणे. प्रश्न तेवीस बघा, आंब्याच्या झाडाला मोहर आला होता या वाक्यात सामान्य रूप झालेले शब्द कोणते आहेत? आंब्याच्या झाडाला मोहर आला होता, सामान्य रूप झालेले शब्द कोणते आहेत? तर आंबा आणि झाड हे काय आहे? तर हे सामान्य रूप झालेले शब्द आहेत.
प्रश्न चोवीस बघा, शुद्ध शब्द ओळखा. खालील बघा व्यक्तिमत्व, व्यक्तिमत्व हे जे शब्द दिलेले आहेत तर यापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे, जो होणार आहे ऑप्शन क्रमांक चार व्यक्तिमत्व. प्रश्न पंचवीस बघा, स्वर संधीचे उदाहरण ओळखा. खालीलपैकी आपल्याला स्वर संधीचे उदाहरण ओळखायचे आहे. षटशास्त्र हे स्वर संधीचे उदाहरण आहे. प्रश्न सव्वीस बघा, कोणी कोणास काही बोलू नका या वाक्यातील सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? वाक्य बघा, कुणी कुणास काही बोलू नये याचे आपल्याला काय ओळखायचे तर सर्वनाम ओळखायचं आहे. अनिश्चित सर्व सर्वनाम होणार आहे. लक्षात घ्या, अनिश्चित सर्वनाम. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघा आपण महत्त्वाचे सामान्य ज्ञान प्रश्न उत्तरे कव्हर करत आहोत. या व्हिडिओचे जर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर आपलं spardhawishv नावाने Telegram चॅनल आहे. त्याचबरोबर ही पी डी एफ आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा टाकत असतो. या दोघांचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजेच त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही पी डी एफ डाउनलोड करता येईल. प्रश्न सत्तावीस बघा, आरती प्रभू हे टोपण डॅश याचे आहे. आरती प्रभू हे टोपण नाव कोणाचे आहे? तर आत्माराम रावजी देशपांडे. लक्षात घ्या, आत्माराम रावजी देशपांडे यांचे आहे. प्रश्न अठ्ठावीस बघा, खालीलपैकी उपसर्ग जोडून येणारे शब्द कोणते? यापैकी सर्व म्हणजे अमर, अचूक, गैरसमज. प्रश्न एकोणतीस बघा, अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे या वाक्यातील विशेष नाम कोणते? वाक्य बघा, अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे, तर याचं विशेष नाम होणार आहे मित्रांनो. खाली बघा विषय, विषय हे काय आहे तर हे विशेष नाम आहे. प्रश्न तीस बघा, पलीकडे ठेवलेल्या डब्यात शेंगदाणा लाडू आहेत या वाक्यातील शेंगदाणा हा शब्द डॅश आहे. पलीकडे ठेवलेल्या डब्यात शेंगदाणा लाडू आहेत, तर शेंगदाणा हा शब्द काय होणार आहे मित्रांनो? तर हा सर्वनाम आहे. लक्षात ठेवा, हा सर्वनाम आहे. मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायचं आहे. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.